नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ नगरपथविक्रेता समितीच्या निवडणुकीत अनुसूचित जाती महिला राखीव या जागेसाठी आज मतदान पार पडले. दोन उमेदवारांमध्ये झालेल्या मुकाबल्यात ज्योती हुमने यांनी तीनशे सात मते मिळवून विजय मिळवला. मतदानासाठी तीन केंद्रावर एकूण पाचशे साठ मते पडली. इतर सर्वसाधारण महिला, ओबीसी, अल्पसंख्याक व विकलांग प्रवर्गातील सहा जागांवर उमेदवार बिनविरोध निवडून गेले. मोहन धस यांनी निवडीनंतर श्यामदादा गायकवाड यांचे आभार मानले.
मी मोहन भगवान धस, शिवाजी चौकात माझा चहाचा व्यवसाय आहे. अंबरनाथ नगरपालिकेत पथविक्रेता निवडणूक होती, त्यामध्ये त्यामध्ये मला बिनविरोध निवडून दिले. त्याबद्दल नगरपालिकेचा आणि हे सगळं श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालं. सर्व त्याचा सिंहाचा वाटा आहे या निवडणुकीमध्ये, म्हणून त्यांचं पहिलं मी अभिनंदन त्यांचं करतो. तर त्यांच्यामुळे मी निवडून आलेलो आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.